नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बालाजी बोराडे, पाथरूड, तालुका भूम, जिल्हा धाराशिव या ठिकाणाहून बोलत आहे. मी माझ्या क्षेत्रामध्ये पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी सातशे त्रेपन्न फुले किमया या वाणाची पेरणी केलेली आहे. सुरुवातीला पेरणी करत असताना मी या क्षेत्रामध्ये तीस किलो रासायनिक खत आणि एक किलो मल्टीप्लायर असं मिक्स करून पेरणी केलेली आहे. आज या क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीचं सोयाबीनचं पीक आलेलं असून पिकास चांगल्या पद्धतीची फुलोऱ्यांची संख्या आणि फुटव्यांची संख्या देखील काय झालेली आहे, लाभलेली आहे. या फुले किमया या पिकासाठी जवळजवळ एकशे पाच ते एकशे दहा दिवस हा कालावधी घेत असतो आणि आज जवळजवळ अठ्ठेचाळीस ते पन्नास दिवस झालेले असून जवळजवळ या पिकांची उंची दोन फूट एवढी झालेली असून फुले आणि कळ्या आणि फुटवे हे सुद्धा चांगल्या पद्धतीने लाभलेले आहेत. सुरुवातीला पेरणी केल्यानंतर कालांतराने म्हणजे जवळजवळ पस्तीस दिवसानंतर मी या ठिकाणी रासायनिक खत वीस किलो आणि परत दुसऱ्यांदा मल्टीप्लायर एक किलो अशा पद्धतीने मिक्स करून परत मी शेतामध्ये दिलेलं होतं आणि एक वेळेस मल्टीप्लायरची कीटकनाशकाबरोबर फवारणी करूनसुद्धा चांगल्या पद्धतीने आळीचं नियोजनसुद्धा केलेलं आहे. तर हा जो प्लॉट आहे हा अतिशय समाधानकारक आलेला असून फुलांची संख्यासुद्धा एकदम चांगल्या स्वरूपात लाभलेली आहे. एकदम बुडापासून ते शेंड्यापर्यंत फुलांची संख्या देखील चांगली आहे आणि अपेक्षित उत्पन्न जैविक खत वापरल्यामुळे मिळेल ही मला अपेक्षा आहे. आणि जैविक खत जे मल्टीप्लायर कंपनीचं आहे ह्या पीक खतामुळे एकतर जमिनीची उत्पादकता वाढते आणि पांढऱ्या मुळ्यांची संख्या वा वाढत असल्यामुळे आज पंधरा दिवस झालं सतत पाऊस पडत आहे, तरी देखील हा प्लॉट एकदम हिरवागार असा कलर याला आलेला असून एक चांगल्या पद्धतीने आळीचं नियोजनसुद्धा केलेलं असल्यामुळे चांगलं उत्पादन मिळेल. आणि वेळोवेळी म्हणजे नंतर एक महिन्यानंतर पुन्हा ह्या प्लॉटला शेंगा कशा स्वरूपाची लागलेली असेल ह्याचासुद्धा मी व्हिडिओ बनवणार आहे. तर या पिकासाठी सेंद्रिय जे खत आहे मल्टीप्लायर ह्याचे प्रतिनिधी जे की पाटण, तालुका पाटण, जिल्हा सांगली या ठिकाणचे जे प्रतिनिधी आहेत संदीप घाडगे सर यांचं मला लाभलेलं आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केल्यामुळे मी मल्टीप्लायर कंपनी आणि मल्टीप्लायर कंपनीचे प्रतिनिधी संदीप घाडगे सर यांचे आभार मानतो आणि मी इथेच थांबतो. जय हिंद.